गौतम बुद्ध आणि बौद्ध धर्माचा उदय भारताच्या आध्यात्मिक इतिहासातील एक मैलाचा दगड. सम्राट अशोक धर्माचे महान संरक्षक आणि शांततेचे दूत. नमस्कार, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. प्राचीन भारताच्या इतिहासात सुमारे 2500 वर्षांपूर्वी गौतम बुद्ध नावाच्या एका महान व्यक्तीचा उदय झाला. त्यांचं मूळ नाव सिद्धार्थ गौतम होतं आणि त्यांचा जन्म सध्याच्या नेपाळमधील लुंबिनी इथं एका राजघराण्यात झाला होता. राजपुत्र असूनही सिद्धार्थला जगातील दुःख, आजारपण, म्हातारपण आणि मृत्यू यासारख्या गोष्टी पाहून जीवनातील सत्य काय आहे हे जाणून घेण्याची तीव्र इच्छा झाली. या गहन प्रश्नाची उत्तरं शोधण्यासाठी त्यांनी आपले राजेशाही जीवन, पत्नी आणि मुलाचा त्याग केला. अनेक वर्ष त्यांनी कठोर तपश्चर्या केली आणि विविध गुरूंकडून ज्ञान मिळवलं. शेवटी बोधगया येथील एका पिंपळाच्या झाडाखाली त्यांना ज्ञानप्राप्ती झाली आणि त्यानंतर ते बुद्ध म्हणून ओळखले जाऊ लागले. ज्ञानप्राप्तीनंतर बुद्धांनी आपलं जीवन इतरांना दुःखमुक्तीचा मार्ग शिकवण्यासाठी समर्पित केलं. त्यांनी 4 आर्य सत्य आणि अष्टांग मार्ग शिकवला, ज्यामुळे लोकांना दुःखातून बाहेर पडण्याचा आणि शांततापूर्ण जीवन जगण्याचा मार्ग मिळाला. त्यांनी अहिंसा, करुणा आणि समतेचा संदेश दिला, ज्यानं त्या काळातील जातीभेद आणि सामाजिक विषमतेवर प्रहार करत समाजात क्रांती घडवून आणली. समाजाच्या सर्व स्तरातील अनेक लोक त्यांचे अनुयायी बनले आणि अशा प्रकारे भारतात बौद्ध धर्माचा उदय झाला. सम्राट अशोक धर्माचे महान संरक्षक आणि शांततेचे दूत. बुद्धांच्या निधनानंतर अनेक शतकांनी मगध साम्राज्यावर सम्राट अशोक नावाचा एक पराक्रमी राजा राज्य करत होता. अशोकानं आपलं साम्राज्य वाढवण्यासाठी अनेक युद्ध केली आणि आपलं साम्राज्य जवळजवळ संपूर्ण भारतापर्यंत पसरवलं. मात्र कलिंग युद्धानं, म्हणजेच सध्याच्या ओडिशा या प्रदेशात, त्यांच्या जीवनात एक मोठा बदल घडवला. या युद्धात झालेल्या प्रचंड रक्तपातानं आणि विनाशानं त्यांचं मन पूर्णतः बदललं. त्यांनी युद्धाचा मार्ग सोडून शांतता आणि धर्माचा मार्ग स्वीकारण्याचा निर्णय घेतला. कलिंग युद्धानंतर अशोकानं बौद्ध धर्म स्वीकारला आणि ते बुद्धांच्या शिकवणीचे निष्ठावान अनुयायी बनले. त्यांनी आपलं उर्वरित जीवन बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी समर्पित केलं. इतकंच नव्हे तर त्याला राजधर्म बनवून संपूर्ण भारतात त्याचा प्रसार केला. अशोकानं आपलं साम्राज्यभर शिलालेख आणि स्तंभांवर बौद्ध धर्माची तत्व कोरली. हे शिलालेख आजही भारताच्या विविध भागांमध्ये सापडतात आणि त्यातून त्यांच्या धर्मावरील श्रद्धेची आणि प्रसाराच्या कार्याची साक्ष मिळते.
त्यांनी बौद्ध धर्माचा संदेश सामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पाली आणि प्राकृत भाषांचा वापर केला. अशोकानं अनेक विहार म्हणजेच बौद्ध मठ आणि स्तूप म्हणजे बुद्धांच्या अवशेषांवर बांधलेली प्रार्थना स्थळं ही बांधली. सांची येथील प्रसिद्ध स्तूप हे अशोकाच्या कार्याचं एक उत्तम उदाहरण आहे. त्यांनी 84,000 स्तूपांचं बांधकाम केल्याचं मानलं जातं, ज्यामुळं बौद्ध धर्माची केंद्र देशभर पसरली. धर्माच्या प्रसारासाठी आणि लोकांमध्ये नैतिक मूल्यांची शिकवण देण्यासाठी अशोकानं धम्म महामंत्र नावाच्या अधिकाऱ्यांची नियुक्ती केली. हे अधिकारी समाजाच्या कल्याणासाठी आणि धर्माच्या प्रचारासाठी काम करत होते. अशोकानं केवळ धार्मिकच नव्हे तर सामाजिक सुधारणांवरही लक्ष केंद्रित केलं. त्यांनी पशुहत्या थांबवली, रुग्णालये बांधली, रस्त्यांच्या कडेला झाडं लावली आणि विहिरी खोदल्या. त्यांच्या शासनकाळात सामाजिक न्याय आणि लोककल्याण याला विशेष महत्त्व दिलं गेलं. अशोकानं इतर धर्मांचा आदर केला. त्यांनी आपल्या शिलालेखांमध्ये स्पष्ट केलं की सर्व धर्मांचा आदर केला पाहिजे आणि धार्मिक सहिष्णुतेला प्रोत्साहन दिलं पाहिजे. अशोकाच्या प्रयत्नांमुळे बौद्ध धर्म केवळ भारतातच नव्हे तर श्रीलंका, दक्षिण पूर्व आशिया आणि पश्चिम आशियातील अनेक देशांमध्येही पसरला. त्यांना देवानाम पियदस्सी म्हणजेच देवांना प्रिय असं संबोधलं जाऊ लागलं. अशोकाचा काळ हा भारतातील इतिहासातील सुवर्ण काळ मानला जातो, कारण या काळात शांतता, समृद्धी आणि धार्मिक सद्भावना यांचं दर्शन घडलं. अशोकाच्या निधनानंतर बौद्ध धर्माला अनेक चढ उतारांचा सामना करावा लागला, परंतु त्यांचं कार्य आणि त्यांनी घालून दिलेली शांतता आणि अहिंसेची मूल्य आजही भारताच्या संस्कृतीचा अविभाज्य भाग आहेत. त्यांच्या कार्यामुळं बौद्ध धर्म जगभरातील प्रमुख धर्मांपैकी एक बनला.